नगरमध्ये भूचाल! समिती म्हणते, लव्ह जिहादचा पैसा बाहेरून येतो, तपास व्हायला हवा. अहिल्यानगरात आज हिंदू जनजागृती समितीने थेट जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तुफान आक्रमक भूमिका मांडत उत्तर प्रदेश, राजस्थानसारखा कठोर लव्ह जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करण्याची मागणी केली. विविध राज्यातील श्रद्धा वालकर, रबिका पहाडन, रुपाली चंदनशिवे यासारख्या मुलींवरील निर्घृण हत्यांचा उल्लेख करून समितीने स्पष्ट म्हटले की हे केवळ प्रेम प्रकरण नसून संघटित वैचारिक युद्ध आहे. अहिल्यानगरातही अल्पवयीन मुलीला शिक्षकामार्फत जवळीक वाढवून धर्मांतराचा प्रयत्न व विवाहित महिलेची फसवणूक अशा घटना समोर आल्याचा समितीने थेट उल्लेख करून प्रशासनाचे डोळे उघडे ठेवणारे तथ्य मांडले. समितीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की देशभरात लाखो महिला बेपत्ता होणे, जबरदस्ती धर्मांतर, परदेशातून येणारा निधी, जिहादी नेटवर्कचे उघड व्यवहार हे सर्व लव्ह जिहाद या मोठ्या कटाचा भाग आहे. त्यामुळे या प्रकरणांचा तपास करण्यासाठी स्वतंत्र पोलीस शाखा, विदेशी अर्थपुरवठा आणि संघटनांची चौकशी, हेल्पलाईन, ओळखपत्र अनिवार्यता आणि धर्मांतर करणाऱ्यांवर आजन्म कारावासाच्या तरतुदीसह कठोर कायदा लागू करावा, अशी त्यांनी ठाम मागणी केली आहे. समितीने स्पष्ट इशारा दिला, हिंदू भगिनी असुरक्षित राहिल्या तर राष्ट्रही असुरक्षित राहील. सरकारने आता निर्णायक पाऊल उचललेच पाहिजे.
जय श्रीराम. आज येथे आम्ही अहिल्यानगरमध्ये अ, कलेक्टर ऑफिसला तेरा वर्षीय मुलीवर जे काही लव जिहाद प्रकार आणि धर्मांतरणाचा प्रकार झाला आहे त्या संदर्भात आवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहोत. तेरा वर्षीय मुलीवर जर लव जिहाद आणि धर्मांतरणासाठी या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या उघडकीस येऊन जेव्हा त्याचा अ, इथे अ, पोलीस स्टेशनला त्याची कायदेशीर तक्रार वगैरे दिली गेली, परंतु पुढे अजूनही त्या लोकांना अटक करण्यात आलेली नाही किंवा पुढची ज्या काही गोष्टी आहेत ती लवकरात लवकर प्रोसेस करून या सगळ्या गोष्टीवर आळा बसण्यात यावा, यासाठी ल- लव जिहाद हा कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्यात यावा ही आमची विनंती आहे. आणि आपल्या अ, हिंदुत्वासाठी मुला मुलींना आपण कुठल्या शाळेत घालायचं, ज्या शाळेत मुलींना जर टिकली चालत नसेल, गंध चालत नसेल, आपल्या देवाचा दोरा चालत नसेल, अशा शाळा मुलां म- आपण का निवडल्या पाहिजे? अशा शाळांना विरोध करून आपण त्या शाळांना बाजूला ठेवलं पाहिजे आणि ज्या शाळा आपल्या हिंदुत्वाच्या मुलींना योग्य त्या रीतीने आपली हिंदुत्वाचे शिक्षण देतील अशा शाळांना आपण निवडावे, हे मी पालकांना आवाहन करेल. आतापासून आपल्या मुलींना आपण हिंदुत्वाचे धडे दिले पाहिजे, यासाठी माझे यापुढे प्रयत्न राहतील आणि सगळ्या हिंदुत्ववादी पालकांनाही माझं आवेदन राहील की तुम्ही आपल्या मुलींना हिंदुत्वाविषयी घडवा, तर लव जिहाद हे आपोआप थांबण्यासाठीही प्रयत्न होणार आहेत आणि लव जिहाद हा कायदा लवकरात लवकर अंमलात यावा ही माझी विनंती. जय श्रीराम. जय श्रीराम.
हर हर महादेव.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या अधिवेशनामध्ये लव जिहाद विरोधी कायदा व्हावा अशी आग्रहाची मागणी संपूर्ण हिंदू समाजाकडनं करण्यात येत आहे. आज आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे हिंदू पालकांमध्ये अवेअरनेस नाही आहे की आपला मुलगी मुलगा कुठल्या शाळेत शिकतोय, त्याला काय शिकवलं जातंय, याबद्दल जी दक्षता पाहिजे ती घेतली गेली नाही, म्हणून हा नगरमधला प्रकार घडलाय, तो उघडकीस आलाय. अजूनही याच्यावर संपूर्णपणे प्रचार करून घराघरामध्ये पालकांना आपण जागृत करण्यासाठी प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये तशी दिशा आम्ही आखतोय की महिलांनीच आघाडी घेऊन या विषयावर बोललं पाहिजे, पुढं आलं पाहिजे, मोर्चा काढला पाहिजे, निवेदनं दिले पाहिजे, जागृती केली पाहिजे. शाळांच्या समोर सुद्धा महिलांनी एकत्र जमून माझ्या मुलाला, माझ्या मुलीला ह्या शाळेमध्ये अवांतर काही शिकवलं जातं का की जेणेकरून धर्मांतरासारखा धोका निर्माण होईल, लव जिहादसारख्या ठिकाणी आपली मुलगी अडकल, हा जागृती आणण्यासाठी हाचा जो काही प्रकार आम्ही करतोय सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा हा तर आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर संपूर्ण पालकांमध्ये जागृती ही सुद्धा शंभर टक्के आवश्यक आहे. कारण जोपर्यंत पालक जागृत होत नाही तोपर्यंत मुलांची पूर्ण अशी सुरक्षितता निर्माण होणार नाही. म्हणून आमचा पुढचा भर हा संपूर्ण पालक जागृतीवर असणार आहे असं मी इथं नमूद करतो आणि सरकारला विनंती करतो, अरे आमच्या मागण्यांची वाट का पाहता? आमच्या आई बहिणी सुरक्षित करण्याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर दिलेली आहे आणि ती तुम आम्हाला मागणी करावी लागते. अरे छत्रपतींना हे अपेक्षित नाही आहे, हे अजिबात अपेक्षित नाही आहे. आणि म्हणून येत्या अधिवेशनात हा कायदा पास झाला नाही तर या सरकारविरुद्ध चांगल्या प्रकारे आम्ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात करणार हे मात्र निश्चित. हर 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 हर.
पालक पालक जनजागृती.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.